नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 5, 6, 7 ऑगस्ट 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये बदल होऊन महाराष्ट्र राज्यात पुन्हा पावसाचा जोर वाढतोय. तर या पावसाची स्थिती जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. काही भागात वातावरण कोरडे, काही भागात हलका पाऊस देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ संपूर्ण बघा, प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सांगितलेला आहे. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील 3 दिवसामध्ये वातावरणामध्ये बदल बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्रात निर्माण होणारे बाष्पयुक्त वारे हे या वाऱ्याची दिशा बदलून महाराष्ट्राकडे हे वारे वाहणार आहे 5, 6 आणि 7 ऑगस्ट 2025 या तारखेला. त्यामुळे दक्षिण भारताकडून महाराष्ट्राकडे पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर दक्षिण भारताकडे हे वारे जास्त प्रमाणात दाखल होत आहे. त्यामुळे दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, कोकण विभाग या भागाकडे 5, 6 आणि 7 ऑगस्ट 2025 या तारखेला जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. काही भागात हलका मध्यम राहील, काही भागामध्ये वातावरण कोरडे असणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची शक्यता ही पुढील 3 दिवसामध्ये केरळ, कर्नाटक, गोवा आणि तसेच कर्नाटक, आंध्र प्रदेश या राज्यामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणाच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, हैदराबाद, रामगुंडम जोरदार पावसाचा अंदाज आहे. जगदलपूर, विशाखापट्टणम, रायपूर, कोरबा, राऊरकेला, भुवनेश्वर या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. धनबाद, कोलकाता इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तसे महाराष्ट्राकडे दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत मध्यम स्वरूपात असून दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ दक्षिण भागामध्ये जोर जास्त बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्राच्या इतरत्र बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही सावंतवाडी, आंबोली, चांदगड, रामगड, बंडा, आळर्णा, बेडशी जोरदार पावसाचा अंदाज राहील.
कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणाकुंडे, खानापूर, निटूर, गोंजी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर गोवा राज्याकडे पावसाची स्थिती ही मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी, काणकोण मुसळधार पावसाचा अंदाज राहील. साईगाव, कास्टोल रॉक, गवाली, तिक्सा, अलगोटे, पणजी, वास्कोदगामा, पारसेम तसेच कानाकुंबी, पेडशी या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीचा परिसर अरोस, वेंगुर्ला, म्हापण, कुडल, मालवण, वायगणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. कडेगाव, पटेगाव, तिगळा, कणकवली, पोंडा, राधानगरी जोरदार पावसाचा अंदाज आहे. पोईप कासललाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगोंड मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटण जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये आजरा, नेसरी, अड्डाला जोरदार पावसाचा अंदाज आहे. कुरणवाडी, संकेश्वरा, चिकुडी, मालजाटी मध्यम स्वरूपात राहील. कडेगाव, गारगोटी, कापसी, निपाणी, जैनवाडी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. इस्पुर्ली, कागललाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. परोळा, संगरूर, मलकापूर, कोकरूड, कोल्हापूर, ज्योतिबील, किनी, कोडाली या भागातही जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर सांगली जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून रायबाग, हिडकल, चिकुडीला मुसळधार स्वरूपात राहील. सिल्लगा, श्रोपी, कोडाचीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. इचलकरंजी, सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, अष्टा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जळकाटी, किरांगी, धागलपूर, कानामडी, अडाली, तिलसंग इकडे जबरदस्त पावसाचा जोर पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव मध्यम जोरदार स्वरूपात राहील. मेढा, उडाले इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. उमराजलाही मध्यम स्वरूपात राहील. मायणी, बसवली, औंध, वडोज, निंदाल, देवाडी, सातारा, कोरेगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मोल, देवरा, अद्राकी, लाटे, पलटण, बारामती, लुसुंबे या भागातही मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे कोयना, पटण, अरळ, अरवडे, ओसटपोट जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच संगमेश्वर, माकंजन, सरवाडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. मुलगोंड, हेडवी, गुहागर, दहागाव, दापोली, पाचपाणी, कलसीत, मंडणगड या भागातही मध्यम हलका पाऊस राहील. कडेगाव, पटेगाव, लोटे, चिपळूण, ओसटपोट, सागदेव जोरदार पावसाचा अंदाज राहील. मेढा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. घोगरे, महाबळेश्वर, महाड, वर्धन, गोरेगाव, रावडी, मंडणगड या भागातील जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात राहील. किनारपट्टीकडे श्रीवर्धन, दिवेआगर, मुरुड, कलसीत इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे सोनापूर, पुणे, शिवापूर तसेच सुसगाव मध्यम स्वरूपात राहील. लवासा, जिटे, टाला, इंदापूर, आंबेकळवण मध्यम पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण इकडे मध्यम स्वरूपात राहील. शिरोळ, खोपोली, कामशेतलाही जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर.
पुणे जिल्ह्याच्या इतर भागामध्ये दायरी, पुणे, लोणी काळभोर, वाघोली, चाकणखेड, पाबल, मलठण, कवठे ते हलक्या पावसाचा अंदाज राहील. तसेच शिरूर, नार्वे, बोरी हलक्या स्वरूपात राहील. कडेगाव, दौंडलाही हलका पाऊस बघायला मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्याकडे भिगवण, केटूर, भिगवण रोड, खोंडे, सेल्सेस, वांगी, केरण, बारामती, लुसुंबे हलका पाऊस बघायला मिळणार आहे. अकलूज, माळशिरस, वेलापूर, महूद बुद्रुक तसेच दिघाची, म्हसवड या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. पंढरपूर, खर्डी, घेरडी, चिनके, सांगोळी जोरदार पावसाचा अंदाज राहील. कुरुविलाटी, सोलापूर, मंगरुळी, मंद्रुप, मंगळवेढा, मारवाडी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडकरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला, नळदुर्ग, घोटीलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. वडोला, तांदवडी, तुळजापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. वैरभंग, पाणेगाव, बार्शीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. परंडा इकडे हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच अहिल्यानगरच्या भागामध्ये जामखेड, गाडा, आष्टी आणि भालगाव, करकंब या बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज राहील. तसे अहिल्यानगरच्या इतर भागामध्ये अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे मुंबई, उरण, नवी मुंबई, पनवेल, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, मीरा भाईंदर मध्यम हलका राहील. तसेच कर्जत, कुसर, पेठ, नारेल, आंबेगाव, शिवाली, वैशाखरे जोरदार पावसाचा अंदाज आहे. खोटाले, राजूर, सम्राट, गुंडा, इगतपुरी, मुंडगाव, वाडीवारे इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. वसई विरार, सफाले, पालघर, बोईसर, वाणेगाव, कासाकुरुड, मनोर इकडे मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. जोर माकडा, त्र्यंबक मध्यम स्वरूपात राहील. नाशिक जिल्ह्याकडे जोर कमी राहील. पांढुर्ली, सिन्नर, नाशिक, नागपूर, मालसाखरे हलका पाऊस राहील. जोपूल, वणी, डोडांबे, चांदवड, ओझर, कळवण इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसे जळगाव, धुळे, नंदुरबार या भागात बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ स्थिती असून नंदुरबार जिल्ह्याकडे हलक्या सरींचा अंदाज. ढोमकाई, देवी, दुसाने, टिटाणे, अंचाले, खरपाली, शहादा, धोंडाईचा, नवापूर, अंबली, कोकसाने या भागात हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागातही अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. जालना जिल्ह्याकडे अंशतः ढगाळ स्थिती राहून हलक्या सरींचा अंदाज. गोलापांगरी, तारगाव, जालना, बदनापूर, देऊळगाव राजा, जाफराबाद इकडे हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. गेवराई, उमापूरला हलका पाऊस राहील. तसेच मांजलगाव, पाथरीलाही मध्यम स्वरूपात राहील. वडवणी, तळेगाव, शिरसूर, सोनपेठलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. बीड, करकंब, पालगाव, जांभळीला हलका पाऊस बघायला मिळणार आहे. यलम, चौसाळा मध्यम पावसाचा अंदाज राहील. धारूर जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे वडवणी, सेसर, सोनपेठलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, राणी सावगाव आणि तसेच बर्डापूर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये कळंबमासा, तारकेटबोम, पातुरकडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. येडशी पेठ, कामेगाव, बेमली, धाराशिव, लातूर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वैरभंग, पाणेगाव, बार्शीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे लातूर रोड, लातूर, घाटेगाव तसेच बर्डापूर, बोकडा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भाटंजी किल्ल्याने निलंगणा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. औराद शहाजानी, अलसी, भालकी, बीदर, उदगीर, मुरकी, रावणकोळा, हानेगाव, जाकाल इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. देगलूर, रुदूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, नरशी, कवठा, लोहा बुजुर्ग, गंगाखेड, पालमलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. आष्टी, सेलू, परतूर तसेच मट्टा हलक्या सरींचा अंदाज राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, नांदेड वाघाला, मुखेड तसेच पेटुंबरी, कोंडलवाडी, धर्माबाद जोरदार पावसाचा अंदाज राहील. बैसना, शिवानी, जेवलीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिमायतनगर, तामसा, आडगाव, ढाकणी, मोरचुंदी, किनवटलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. हिंगोली जिल्ह्यामध्ये हिंगोली, औंध, कळमनुरी, इंदापूर, महागाव, माहूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिथाड, मंगरुळपीर, कर्जनाखेडा अंशतः ढगाळ स्थिती राहील. तुरळक ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज आहे. तसे विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे जोर कमी राहील. सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, मेहकर, डोंगर हलक्या सरींचा अंदाज आहे. खुदनापूर, घाटबोरी, चिखली, केलवाड, बुलढाणा इकडे हलक्या सरींचा अंदाज राहील. अकोला जिल्ह्यातही अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया इकडे बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम सरींचा अंदाज आहे. तर गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिडा, सांगझरी, गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरटोळा, कोबरवाई, निपाणी, डोंगरी मध्यम हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. भंडारा, वर्धी, चिखलीलाही मध्यम हलका राहील. लखनी, साकोली, संग्रणी, आडायल, गोतंगाव, पावनी, भिवापूर आणि खैरगाव, उमरेडलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे चिमूर, चारबके तसेच कुटवाडा तसेच मोरली, वरोरा, भद्रावती, चंद्रपूर, बदलापूर, कजवाली, घुगस रोड, मणिकायर या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाची शक्यता ही चामोर्शी, गोट, मोलसावली, गडचिरोली, वलनी, सिंदवाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. धनोरा, मुरमगाव, मालवेरा, चिरमुरा, नाटीचक, देसिंग, दिघोरी, किमटी, मेदा, कुरखेडा, बालिटोला, कोलेगाव, बोनगाव, चिंचघर, मार्कासा जोरदार पावसाचा अंदाजा गडचिरोली जिल्ह्यामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.